आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विटा शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेस मिळाली मंजुरी.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विटा शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेस मिळाली मंजुरी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली असून 87 कोटी रुपये योजनेच्या कामाबाबत शासकीय मान्यता देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. युवक नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर सह्याद्री अतिथीगृहावर विटा शहराच्या पाणी योजनेसंदर्भात विशेष बैठक पार पडली. या योजनेसाठी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली होती. या निमित्ताने त्यांचे विटा शहराला पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत पाहिलेले स्वप्न साकार करण्याच्या मार्गावर झालेल्या या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव श्री विकास खारगे, नगर विकास खात्याचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर के. एच. गोविंद, नगर परिषद प्रशासकीय संचालक वरिष्ठ मनोज रानडे, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि विटा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी विक्रमसिंह पाटील, सुहास भैया बाबर, अमोलदादा बाबर, कृष्णात गायकवाड, अमर शितोडे, संजय भिंगारदेवे, किशोर डोंबे, महेशदाजी कदम, भालचंद्र कांबळे, प्रवीण साठे, समीर कदम, सुधीर जाधव, रणजित पाटील, रोहित पाटील, विजय पाटील, महेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार अनिल भाऊ बाबर यांनी विटा शहरातील सुधारित नळपाणी पुरवठा योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. यापूर्वी दिनांक 22/4/22 रोजी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी व नगर विकासाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक पार पडली होती. स्वर्गीय आमदार बाबर यांनी सभागृहात ही याविषयी आवाज उठवला होता. युवा नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांनी आमदार बाबर यांचा पाठपुरावा केला आहे. मागणीनुसार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली या प्रश्नासाठी सह्याद्री अतिथीगृहावर विशेष बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी सुमारे 87 कोटीच्या विटा शहराच्या सुधारित नळ पाणीपुरवठा योजनेस मंजुरी दिली आहे. महाअभियंता अंतर्गत राज्यस्तरीय नगरोत्थान महाअभियंता अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून ही योजना राबविण्यात येणार आहे.
सुमारे 87 कोटी 18 लाख रुपये खर्चाच्या या योजनेत कृष्णा नदीवरून पाणी टेंभू उपसा जलसिंचन योजनेतील वाझर बंधारा येथून तसे दोन स्रोत असणार आहेत. योजनेत पहिल्या टप्प्यात 2025 पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून पाणी उपलब्ध करून घेतले जाणार आहे. यातून विटा शहरातील दैनंदिनी 12.86 दशलक्ष लिटर पाण्याची गरज भागविता येणार आहे. विटा ही लोकसंख्या गृहीत धरून या योजनेचा आराखडा तयार केला गेला आहे. या योजनेअंतर्गत विटा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या घोगाव योजनेतील दुरुस्ती, पाईपलाईन बदलण्याचे, तसेच वाझर बंधाऱ्यातून नवीन स्रोत सुरू करणे, नवीन पाण्याची टाकी, अंतर्गत पाईपलाईन अशी कामे होणार आहेत. या प्रश्नी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी सातत्याने प्रयत्न केले होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी ही योजना मंजूर करून विटे शहराला एक सुखद दिलासा दिला आहे. याशिवाय स्वर्गीय बाबर यांना एक अनोखी आदरांजली अर्पण केली आहे. STAR ONE NEWS vartman.
आज विटा शहरामध्ये दिवाळी साजरी केली जात आहे, तरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अनिल भाऊंनी विटा शहरासाठी पाणी योजनाची मागणी केली होती. ती आज साक्षात उतरली गेली. ह्या योजनेसाठी 87 कोटी 18 लाख रुपयाचा निधी भाऊंच्या काळात मंजूर झाला होता. तो आज मुख्यमंत्र्यांनी प्रशासकीय मान्यता देऊन आज भाऊंची वचनपूर्ती केली आणि ह्या योजनेमुळे विटा शहराला मुबलक प्रमाणात पाणी मिळणार आहे. तरी आमच्या वाडी वस्त्यावरती माफून एक दिवसाआड, 2 दिवसाआड पाणी दिलं जात होतं, तर ही योजना मंजूर झाल्यामुळं भरपूर प्रमाणात पाणी मिळणार आहे आणि इथून पुढे 2025 55 सालापर्यंत पाणी पुरावे अशी मोठी योजना मंजूर केली आणि प्रशासकीय मान्यता दिली. त्याबद्दल विटा शहराच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे आम्ही मानावे एवढे मोठे आभार आहे. आणि यासाठी भैयांनी, सुहास भैया आणि अमोलदादा यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि योजना मंजूर करून घेतली. त्याबद्दल विटा शहराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतो. हम तुम्हारे साथ हैं,
भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.